फेस टू फेस चर्चा होणं गरजेचंच होतं. त्याच्यानं मराठ्यांच्या आंदोलनाला गेले, ओबीसीच्या गेले, म्हणून आमच्या यावर हे चौथ्यावर घातली भाषा, ते आम्ही काही फार त्याला मानत नाही. ठीक आहे, ओके.
बच्चू कडूंनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. शेतकरी अडचणीत आहे, राजकारण करू नका आणि आमची लढाई ही श्रेयवादासाठी नाही, कर्जमाफी करण्यासाठी आम्ही ठाम आहोत. सातबारा कोरा करण्याची मागणी देखील आम्ही या मागणीवर ठाम आहोत, अशी प्रतिक्रिया बच्चू कडूंनी दिलेली आहे. त्यासोबत मुख्यमंत्र्यांसोबत जी बैठक पार पडेल या बैठकीसाठी आम्ही सकारात्मक असल्याची देखील भावना त्यांनी यावेळी बोलून दाखवली. शेतकरी कर्जमाफी संदर्भात सरकारसोबत चर्चा करण्यासाठी बच्चू कडू सध्या मुंबईत दाखल झाले. दरम्यान सातबारा कोरा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटलांनी बच्चू कडूंच्या आंदोलनाला थेट पाठिंबा दिला. काल सरकारने डाव टाकला, पण हा डाव आता प्रतिडावानंच मोडावा लागेल असं जरांगे म्हणाले. आंदोलनाचा मूळ गाभा आंदोलकच आहे हे विसरू नका, असं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलं.
पोपटी घे आणि मी मंत्रालय करतो. अभ्यासाचा पण आपण नीट करतो बाबा त्याला. आपल्या.